गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावा प्रदर्शित होणार होता. तत्पूर्वी प्रदर्शनाच्या पूर्वी काही छोट्या मोठ्या अडचणी आल्या, त्यावर सेन्सॉर बोर्डकडून मान्यता घेतानाही आणि त्यातल्या त्यात पब्लिककडून आलेल्या काही सूचनांचं पालन करून चित्रपटातील गाण्यातील लेजमची जे संभाजी महाराजांचं गीत होतं ते वगळण्यात आलं आहे. परंतु आज छावा हा चित्रपट रिलीज झाला आहे आणि आपण पाहूयात या चित्रपटाबद्दल, या चित्रपटाची स्टोरी काय आहे, नेमकं पब्लिकच्या मनात या चित्रपटाबद्दलची भावना काय आहे आणि या चित्रपटाची एकंदरीत कमाई किती झाली आहे. बॉक्स ऑफिसवर छावाचीच सध्या हवा दिसत आहे. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये छप्परफाड कमाई करताना पहिल्याच दिवशी छावा चित्रपटाने विकी कौशल्य यांचे अनेक रेकॉर्ड मोडताना दिसत आहे. या चित्रपटात मुख्य भूमिकेत असलेले विकी कौशल्यचा छावा हा चित्रपट आज महाराष्ट्रासह देशातील अनेक थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आहे. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये या चित्रपटाने त्यांचे अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. तत्पूर्वी या चित्रपटाची कहाणी काय आहे ते आपण पाहूयात. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती संभाजी महाराजांच्या जाण्यानंतर जेव्हा मुघलांच्या आकाशा वाढू लागल्या होत्या तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नापाक इराद्यांना यशस्वी होऊ दिले नाही. इथे कहाणी महत्त्वाची ठरते, त्यांची महानता, त्यांची वीरता, कौशल्य महत्त्वाचं ठरते. या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या इतिहासातील ही गौरवगाथा देश विदेशात पोहोचेल, कोट्यावधी लोकांना कळेल छत्रपती संभाजी महाराज नेमकं कोण आहेत, त्यांची कार्यपद्धती कशी होती. एकंदरीत इतिहासामध्ये आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून डोकवता येईल. त्यामुळे जर कुठल्याही गोष्टीवर थोडासा आक्षेप जरी असेल तरी त्याच्याकडे दुर्लक्ष आपण करायला हवं, कारण चित्रपटाचा हेतू मोठा आहे, नियत स्वच्छ आहे आणि स्केल भव्य आहे. नेमकं या चित्रपटामध्ये काय सीन आहे आपण थोडक्यात पाहूयात. एका सीनमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचा भाऊ जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उलट सुलट बोलतात तेव्हा संभाजी महाराज गरजतात. या सीनमध्ये विक्कीची पॉवर अशी आहे की थिएटरमध्ये बसलेला प्रत्येक प्रेक्षक अक्षरशः हादरून जातो. आणि शेवट होताना एक सीन आहे, त्यामध्ये औरंगजेबाची मुलगी म्हणते, संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने. हे वाक्य सांगतं छत्रपती संभाजी महाराजांची महानता, त्यांची वीरता, त्यांचा त्याग. या फिल्ममध्ये पाहताना तुम्हाला वाटेल इतिहासाच्या त्या गल्लीबोळामध्ये तुम्ही गेलायत.
तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, महानता आणि वीरता अगदी जवळून अनुभवाल. फिल्मची प्रत्येक फ्रेम तुम्हाला खेळवून ठेवेल. पापण्यांची उघडझाप करण्याची संधीही तुम्हाला या चित्रपट पाहताना मिळणार नाही. युद्धांचे सीन भव्य आहेत, बनावट अजिबात वाटत नाहीत. कलाकारांचे अभिनय या फिल्मला वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात. ही ऐतिहासिक कथा तुमच्या मनात गर्व निर्माण करेल, कारण आपण ज्या देशात राहतो तिथे छत्रपती संभाजी महाराजांसारखे योद्धे जन्माला आले. शेवटचा अर्धा तास इतका जबरदस्त आहे की तुम्हाला नॉर्मल होण्यासाठी काही थोडासा वेळ लागेल. अभिनेता विकी कौशल्य आणि रश्मिका मंदानांचा बहुप्रतीक्षित छावा हा चित्रपट आज अनेक चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाची चाहते अनेक दिवसापासून वाट पाहत होते. हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटात विक्की कौशल्य संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसत आहेत. त्यांच्यासोबत रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत दिसत आहेत. या चित्रपटात विकी कौशल्यने जबरदस्त काम केलं आहे. लोकांना त्यांच्या अभिनयाने वेड लागेल, त्यामुळे छावाबाबत जोरदार चर्चा सोशल मीडिया इतरत्र चर्चा जोरदार रंगली आहे. छावा विकी कौशल्याच्या आतापर्यंतच्या सर्व चित्रपटांचे रेकॉर्ड मोडेल असा विश्वास विक्कीचे अनेक चाहते या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. छावा चित्रपटाने पहिल्याच दिवशी विकी कौशल्याच्या काही चित्रपटांचे पहिल्याच दिवशी कलेक्शन ॲडव्हान्स बुकिंगद्वारे मागे टाकले आहे. आता छावाच्या बंपर ओपनिंगनंतर प्रतीक्षा सर्वांना लागली आहे. छावाचे बॉक्स ऑफिसवर एकूण कलेक्शन समोर येण्यापूर्वी अभिनेत्याच्या इतर चित्रपटाचे बॉक्स ऑफिसचे रिपोर्ट्स आपण जाणून घेऊया. विकी कौशल्याच्या चित्रपटाने खूप कमाई केली. विकी कौशल्याच्या चित्रपटांच्या कलेक्शनबद्दल बोलायचे झाले तर त्याच्या बॅड न्यूज या चित्रपटाने पहिल्याच दिवशी 8.62 कोटी रुपयांची कमाई केली होती. त्याआधी सॅम बहादूरने 5.75 कोटी, the great Indian फॅमिलीने 1 कोटी, जरा हटके जरा बचकेने या चित्रपटाने 5.49 कोटी, भूतने या चित्रपटाने 5.10 कोटी, उरी the surgical strike या चित्रपटाने 8.20 कोटी, मन मर्जियाने 3.57 कोटी आणि राझीने 3.52 कोटींचा गल्ला जमा केला होता. आजपर्यंतच्या ॲडव्हान्स बुकिंगमधून छावाने केली इतकी कमाई की आजपर्यंत विकी कौशल्याच्या अनेक चित्रपटांना ॲडव्हान्स बुकिंगमध्ये मागं टाकलं आहे.
सॅकनिकच्या रिपोर्टनुसार चित्रपटाने यापूर्वीच तब्बल 17.89 असे एकंदरीत 18 कोटींची कमाई केली असल्याची सध्या प्राप्त माहिती आहे. म्हणजेच छावा चित्रपटाने तब्बल पहिल्याच दिवशी जवळजवळ 18 कोटींची कमाई केली आहे. म्हणजे विकीने त्याच्या सर्व चित्रपटाचे रेकॉर्ड मोडताना दिसत आहेत. विकी कौशल्य नवा विक्रम रचण्यासाठी सज्ज झाला आहे. त्यांचा हा चित्रपट चांगली कमाई करणारा ठरणार आहे. छावा चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं आहे. तर आपण पाहूयात महत्त्वाच्या भूमिकेमध्ये कोण कोण आहे. चित्रपटाचा हिरो, विलन आपण जे म्हणतोत ना, नेमकं कोण आहे ते आपण पाहूयात. छावा या चित्रपटामध्ये विकी कौशल्य यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसत आहेत, तर रश्मिका मंदाना महाराणी येसुबाई यांची भूमिका साकारत आहेत. अक्षय खन्ना या चित्रपटात औरंगजेबाच्या भूमिकेत दिसत आहेत. ॲडव्हान्स बुकिंगवरून तरी हा चित्रपट चांगली पसंती मिळताना दिसत आहे. येत्या काळात हा चित्रपट किती कमाई करेल आणि किती लोक याला पाहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय आणि छावा चित्रपट आपण बघितलाय काय? जर आपण हा छावा चित्रपट बघितला असेल तर नक्की कमेंट करून आपला अभिप्राय, आपलं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. तोपर्यंत पाहत रहा Rajmudra news live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.